सोलापूर शहरात मध्यरात्री घरात घुसून जबरी चोरी करणाऱ्या दोन आंतरराज्य गुन्हेगारांना फौजदार चावळी पोलिसांनी अटक केली आहे मेरबान सिंग मायधानी दुधानी आणि हरेश विजयकुमार रामत्री अशी ह्या दोन अटक केलेल्या आरोपींची नाव आहेत आठ दिवसांपूर्वी शहरातील अवंतीनगर भागामध्ये मध्यरात्री दोन घरांचे दरवाजे तोडून चाकूचा धाक दाखवत चार चोरट्यांनी जबरी चोरी केली होती आणि या घटनेनंतर पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपासणी सुरू केल्या आणि आरोपींनी कर्नाटकातनं आणि आरोपींना कर्नाटकातनं अटक करण्यात यश मिळवलंय अटक आरोपींपैकी मेहरबान सिंग दुधाने हा यापूर्वी सात वर्ष तुरुंगवास भोगून तीन महिन्यांपूर्वीच बाहेर आलेला होता आणि आता तो त्याने पुन्हा गुन्हा केलाय पोलिसांनी आरोपींकडनं एक अल्टो कार दोन दुचाकी आणि एक सोन्याची अंगठी असा एकूण एक लाख बावन्न हजारांचा मुद्देमाल तसंच चोरीसाठी वापरलेले चाकू कटावणी आणि लोखंडी रॉड जप्त केलेत या प्रकरणातील आणखी दोन आरोपी सध्या फरार आहेत आणि पोलिसांचा शोध घेत आहेत अशी माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिली आहे हजार रोजी पहाटे अवंती हाऊसिंग सोसायटी या एरिया एफ सी पोलीस स्टेशन मध्ये एका बिल्डिंगच्या मध्ये चार शिस्तेधारी इसम पहाटे हात आलं आणि तिकडे जे होतं त्यांना धमक्या देऊन त्यांच्याकडून चोरी कर चोरी केलं जपरांत चोरी केलं होतं हे बाहेरून दरवाजाच्या कड्या जी लावून तिसऱ्या मजल्यावर एका फ्लॅटमध्ये आणि दुसऱ्या मजल्यावरील एक फ्लॅटमध्ये सदर घराचे दरवाजा जबरदस्तीने तोडून घरात घुसून घरातील छाकपूश दाग दाखवूनश्वरी केले होते त्याबद्दल आपलं डी सी पी शी कबाडे मती पाटील त्यांच्या दोन्ही टीम्सनी वेगळं वेगळं दृष्टीने तपास सुरू केलं होतं त्यात पोलीस स्टेशनच्या आपलं ए सी बी पोमन साहेब पी ए श्री राऊत आणि त्यांच्या डी व्ही पथकाच्या श्री संजय क्षीरसागर सा, यांच्या पथकांना जे लीड मिळालेले आहेत त्यावरून या गुन्ह्यात कर्नाटकमधून बिजापूर yes, बिजापूरमधून जे क्रिमिनल श्री शीटर आहे त्यांना ताब्यात घेतलेला आहे आता ते आरोपींनी दरोड्यामध्ये सात वर्ष शिक्षा बघून आता फक्त तीन महिन्या पहिले जेलमधून सुटलेलं आहे हेही आम्हाला माहिती मिळालेलं आहे मेहरबान सिंग हे मेहरबान सिंग असं यांचं नाव आहे विजापूरच्या आहे मेहरबान सिंग माया सिंग दुदानी वाई चौतीस जर्मन फॅट्रीच्या जवळ विजयपूर गुरुनानक कॉलनी इकडं राहणार आहे त्यांना चौदा तारीख ताब्यात घेतलेला आहे त्यांना अटक करून आता त्यांच्याकडून जे माहिती मिळालं दुसरी आरोपी हरेश विजयकुमार रामत्री बत्तीस वर्षाच्या आहे हे आहेत बदलापूर वेस्ट टाणे यांनाही आम्ही सोळा तारीखला यांनाही ताब्यात घेतलेला आहे सदर आरोपीकडून चोरीच्या दोन मोटरसायकली एक मारुती ऑल्टो कार तसेच गुन्ह्यात चोरीस गेलेल्या दागिन्यापैकी एक सोन्याच्या अंगठी व रोख रक्कम असं एकूण एक लाख बावन्न हजारचा मुद्देमाल हस्तगस्त करण्यात आलेला आहे त्या गुन्ह्यात वापरलेले छाकू कटावणी दोन लखंडी दाढ हे देखील हस्तगस्त करण्यात आलेले आहेत यांच्या आणखी दोन साथीदार आहेत म्हणून आता निष्पन्न झालेलं आहे त्यांच्याही नाव निष्पन्न झालेलं आहे त्यांच्यावर पण आता तपास पथक काम करत आहे त्यांनाही लवकरात लवकर आम्ही ताब्यात घेणार आहे यात इन्सिडेंट आहे रॉबरी इन्सिडेंटकडून सातत्याने आमच्या सा टीम्स तपास तपासकामात होते आणि दुसरी रात्री आपलं टीमला जे मेन आरोपी आहेत त्यांना अटक करण्याचं यश मिळालं या ताब्यात ता घेऊन त्यांनी उत्कृष्ट कामगिरी केलेल्या आहेत याबद्दल मी श्री कबाडे श्री कोमल श्री राऊत श्री दराडे आणि क्षीरसागर आणि त्यांची टीम पूर्ण प्रवीण चुंगे शिवानंद बिवटे कृष्णा भु बडरे विनोद वटकर अमोल करटमल विनोद पुजारी शशिकांत दराडे अजय चव्हाण आतीश पाटील नितीन मोरे किशोर तुकुवाले सूरज सोनवलकर आयाज बागलकोटे महिला पोलीस शिपाशी पूजा बोरकर सर्वांना मी अभिनंदन करतो उर्वरित दोन्ही आरोपी पण लवकरात लवकर ताब्यात घेणार आहे तर यात सावंतीनगर हे खूप शहराच्या बाहेरच्या भाग असाही नाही आहे त्या ठिकाणी हे घटना घडलेल्या आहेत ते आणि आपण तपासदरम्यान फुटेजेस वगैरे व्हेरीफाय करताना आम्हाला हे दिसत आहे ते त्यांचे जे गुन्ह्यात वापरलेलं गाडी ते निघताना अगदी दोन मिनिटात आपलं पेट्रोलिंग मोबाईल तिथं पोहोचत आहे म्हणजे कुठल्याही प्रकारच्या कॉलला किंवा कंट्रोलला कॉल आला एकशे बाराला कॉल आलं होतं तशा नव्हतं आपलं जे रेग्युलर पेट्रोलिंग मोबाईल होतं तेच त्या भागात पेट्रोलिंगला तिथंच पोहोचलं अगदी दोन तीन मिनिटात हे दुर्दैवी गोष्ट आहे त्या दरम्यान तिथं एवढं जवळ पेट्रोलिंग मोबाईल फिरत असतानाही अशा घटना घडलं होतं तरी आपल्या टीम्सनी व्यवस्थित तपास करून शोध घेऊन अशा कट्टर आरोपींना पण लवकरात लवकर ताब्यात घेतलेल्या आहेत हे जे कार त्यांनी वापरलं आहे जोडवावी पोलीस स्टेशनच्या हद्दीमधून चोरलं होतं आणि ते वापरून हे रॉबरी केलं आणि दुसरी ठिकाणीतून टू व्हीलर चोरलं आणि ते वापरून त्यांनी हे रूट प्लान केलं ते अशा ते पूर्ण त्यांचे जे काही मोडसंप्रांडी होतं ते पण आता उघड झालेलं आहे लवकरात लवकर उर्वरित आरोपी आणि जे मुद्देमाले आहेत तेही आम्ही हस्तत करणार आहे